हाय इकडे बघ. नको असं म्हणजे
सोय सो- बाबा बाबा ओल्ला कोणी ओल्ला?
सोनानी अंगावर
काय आला?
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. <laughs> बस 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 रे टुटू शेट, हे टुटू शेट बस. सो टुटू शेट बघा कुठे बसतो, व्यवस्थित बस ना. हा. आता तू बस डिडू, तू बस बस, त्याला उठवून तू बस बस जा, बस बस जा. काय रे डायरेक्ट लोलबट टाकली. अरे दीदी बसली.
ये ये ये.
तर गाईज आता मी आलो घरी. मी सकाळपासून ॲक्च्युली ठाण्याला होतो. अं, तिथे शेअर मार्केटबद्दल मी थोडीशी अं, थोडंसं इन्फॉर्मेशन घेत होतो. अं, लवकरच मी शेअर मार्केटचा एक व्लॉग बनवेन. कसं आहे, पैसा कमवणं पण थोडंसं इम्पॉर्टंट आहे. आणि तोपर्यंत मी आता आलो घरी आणि दिदू सोनासना दिदू सोनासानीसाठी हे बघा खाऊ आणलाय. येतात का नाही हवी, खायचं आहे का नाही, खावानू की नाही? कोणतरी आली धावत. काय ग?
अरे मी तुमच्यासाठीच मँगो मँगो मिल्क ज्यूस बनवत होते बघा.
माझ्यासाठी का?
हा.
पण मॅगडी नाही भेटली, मॅगडी बंद होती. मेहनत सगळी फुकट गेली.
मग काय तर
अशा दिसला का तुला? हे इकडे पिशव्या घेऊन जा.
आणि तुम्ही बोलत होते ते पण दिसला मला.
अरे
आणि तुम्ही बोलत होते ते पण दिसला मला त्या तिच्याशी.
तू तुझ्या काय बोलत होतो? अच्छा हा, ऑर्डर देता ना. यो घेऊन जा आतमध्ये फक्त तू.
बघा प्रूफ, तुमच्यासाठी मँगो ज्यूस बनवत होते त्याचा प्रूफ.
हम्म, या घेऊन जा आतमध्ये. मी बाकी पिशव्यांना व्यवस्थित टेबलवर ठेव.
ज्यूस मी आणायला बोललो म्हणून आणला.
नाही घे तू. हो तुम्ही सांगितलं म्हणूनच आणला. घे.
वाव.
चलो टुटू शेट घे बाबा. थांब. सोड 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 सोड. हा ये आतमध्ये, ये आतमध्ये. हो आतमध्ये ये ये ये. अरे पहिले मामाला, त्या मामाला बघ.
पहिले मला बघू दे.
ये हणले कोणी? मिनी का तुम्ही? तू कपडा कोणता घेतले पहिल्यांदा? अरे येऊन दे ना त्याला, खाऊन दे ना माझी आई आहे.
टुट्टू आणि माऊ, टुट्टू आणि माऊ.
पण तू तिकडे बघ.
मी पण टुट्टू आणि माऊ. नटवरला नटवरला
मा बर्गर कुठं? हे माझ्या आणि मावश्या. ओय!
ऐ, यो माऊच आहे. सोना मारायचं नाही.
आणले कोणी गो? माऊनी का मिनी? माऊच्या माऊच्या माऊने आणले ग.
तोंडी पण पिलाय.
हाय इकडे बघ. नको, थंड आहे तो. एक येईल का कोण? कोण मला thank you बोल.
काय हलकट आहे
हा ये एक आल्यावर चापट कोणी मारली?
मिली काय काय कुठे काय हलकट आहे?
दे माझ्या बरं.
मला
तुला काहीच नाही सर. तू मारला का मला?
काय मिनी सोडले इकडे बघ माझा.
ठेवले मम्मीच्या पायाला मुंग्या आल्यात. मुंगे झटक, मुंग्या झटक, मुंग्या झटक. अरे येडी, मम्मीच्या पायाला मुंग्या आल्या. मग हे पण कुठे आलं सोना मोबाईल तर?
ओय मा
अरे पण त्याच्या मोबाईलला मुंग्या आल्या, मुंग्या आल्या. झटक, हे बघ.
हो, मला पण झटकाचन.
झटक, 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 झटक.
आई सोना मामा, सोना मामा. आ?
अरे ओय, माझे राजा रे.
तुमचं तुमची गर्दी पडले ते गर्दीच्या निघला पहिले कोक उचलला.
दे बोला दे.
काय ना य य माझी पोरगी आहे. आई सोना, सोना ये माऊ, सोना माऊ.
माऊनी मम्मीच्या पायाच्या असं मुंग्या आखल्या, असं मुंग्या आखल्या.
सो- आई सो बाबा बाबा ओल्ला. कोणी ओल्ला?
मामानी.
सोनानी अंगावर उडी मारली.
काय आला?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
सोनाचा सांडला, सोना सांडला, सोनाचा सांडला.
सो दीदी दीदी नको देऊ दीदी. मला कसं पकडला फूट पडेल का खाली?
<laughs> बाबा माऊला निघ बोलली.
हा?
मामाला बोलली, मामाचे नाव पण घेतलं मी. निक मामा.
<laughs> खोटी.
हे बघ, ही पिशवी तुला नाही देणार.
अरे पण ठेव ना, मला पिऊन मी नाही का कसलं ना कोणाला तरी पिले
मम्मी मम्मी याच्यावर कपडे पर्कल टाकू का? संध्यावर पर्कल टाकू का?
त्याला अगदी पुसल देतात, परतून देतात ते.
तो टाकू पटकन, तो ओल चाललं.
मग बाहेर कपडा आहे ना.
हे कोणी सांडवला तो? काय
ड्रिंक.
बघू कसं झालं.
ए मामाला आणले ते इकडं. हे तू कोणाला आणले? बस ना, खपवते का?
आज पिलाच ना मी.
पिलाच ना कसा का? कोणासाठी बनवलाय गुड्डू?
वाव,
सो गाईज,
दीदी कोणासाठी बनवलंय?
अरे तू कोणचा चले नाही याचा कोणती इथे बघ, दोन्ही अशा दोन्ही कसना ओढा बघा तर.
दीदी कोणासाठी बनवलंय? त्या सोड,
इकडे बघ, यो बघ कसना कसनी प्राईस घेतली कसा खा.
त्या सोड, त्या सोड. मम्मीने लसूण बघा सोलायला घेतले.
का लावरा लसूण.
वांगा भरीत नाही काय झालं तिच्या.
मशरूम चिल्ली, चिल्ली पिली.
हम्म
सोना सगळे नको काढू काय.
एकदम मस्त. तू टेस्ट नाही केला का? भारी झाले.
मला नाही दिला लगे तिने. सोना आपण दोघे का.
भारी ना, खतरनाक.
थोडीशी साखर.
मला नाही दिला.
हम्म ही ती बोल बच्चनच आहे का? हिला करता येत नाही काही. अरे माझ्या कशाला सगळा पसारा काढते बाहेर गुड्डू?
दे ना, पिलास ना.
नाही सोडला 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 सोडला.
आज माझ्या मावला, माझ्या माव.
जाऊ इकडे चल.
ए बाई,
हा याच काय
मँगो शेक.
बाई, ती तुझ्या बाजून धावली, तो तुझ्या बाजून धावला.
हो
आई काय? अरे माझी सोना,
काय का दुखला? चावलं कुठं, दुखला कुठं?
माझी सोना, माझी सोना स्ट्रॉंग आहे. ते बघ त्याने बोकान मम्मी त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ मम्मी.
यानी बघ याचा का बस इकडे.
हे सगळ्यांची गर्दी पडली तयार, मग यो ती गर्दीने निघून गेली. पहिले कोक दोन्ही हाताने उचलली तोंडाला.
<laughs>
सोना ये, सोनू,
उय सोनू या, सोनू या. उय उय.
सोनू त्याचं सगळं संपवलंय. सोनू,
ए सोना, मी तुला एका फिंगरने असा उई उई केला ना, माऊली तुला फोर फिंगरने उई उई केला बघ असा. ये सोना ये. उई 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 उई.
सोना ये,
मी असंच करतो उई एकच फिंगरने, माऊ चार फिंगरने करते. उई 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 उई.
सोना ये,
बघ कसा उई उई माऊ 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 बोलते बघ कशी उई उई करते.
सोना ये, सोना ये, माझी गुड गर्ल.
ये सोना ये इकडे उई, ये सोना उई.
मामनी गुड गर्ल बोलली मला आणि तू नुसता बॅड गर्ल बोलतो.
तू आहेस बॅड गर्ल.
आई तू खात नाही का?
मस्त होतं ना?
भारी ना, मला एक बाईट दे.
बघ काय. खा. तीन आहेत अजून, तीन पण मीच खाईन. आता तू
खुश दीदी ते सांडे ना दीदी परत बरोबर.
टुटू सेट
बाबा
दीदी
दीदी तू बस.
ए सोड. काय रे माझ्या टुटू शेट,
तू मार ना, तू मार, तू मार.
तुला काय या टुटू शेट काय सांग या.
डॅडी, मी मँगो ज्यूस बनवलं बघ.
सोना नको येऊ बेडी.
पी. ड्रिंक.
ये ते सगळ्यांचे
पी ना माझं.
सगळ्यांची इथे का मा- माझ्या पायाला मुंग्या आल्या, त्याच्या बाई मुद्दा म्हणून मारायला सगळ्यांची चुमरी तिकडं नाही, ह्यो को- कोक घेऊन पळाला नाही, ह्यो इथं चालवला.
गर्दींच्या नाही नाही गर्दींच्या येऊन पहिलं कोक उचलली ना, पिवायला सुरुवात केली. त्याची ऍक्शन बघलीस तिथे येताना मला एकटीला दिसली.
ए मामाच्या टीम मध्ये आहे ना, जा तिकडं.
आवाज कमी करायचा, पक्का वाढवता निघते पाय आवाज.
यानी बघू दे बर्गरला बोचकार मरला. हा दे.
असं वाटतं ना उलटा अंगावर गेला.
नाही.
टुट्टू शेटचा टाइम झालेला आहे झोपायचा.
उठाचा टाइम झालाय तर उठाचा झालाय तरी झोपाचा पत्ता नाही अजून.
झे त्याला जे म्हणजे
थांब सोना, त्याला घेऊ दे. चल रे झोपायला चल ना. बा तुला झोप नाही आली का? तू झोपला नाही पिल्लू? अरे बाबू चला झोपू.
सांग नको नको, सांग नको, सांग नको.
थांब बाबू. बाबू चल, चला चला. कोणाला झोपाले? झोपायला कोण येतो? अरे वा वा वा, चला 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 चला.
नको ना.
मम्मी दे ना मला.
रागान बघ काही कर, काही फायदा नाही आता.
झोप चल ना मामा.
नाही झोपायचा आम्हाला. सांग काय रोज रोज कशाला झोपायचा?
आई मम्मी
जेला जे ना झो झोपून याला.
तुझा तू बघ जा आता.
नाही नाही, sorry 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 sorry. जे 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 जा रे टुटू शेट जा. Mummy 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 हा जा.
त्यांनी मम्मी सांगितलं तेव्हा तुला मम्मी दिसली का? तर मम्मी दिसत नव्हती का तुला?
मामा मामा
काय
हे बघ आता झोपली बघ, आता झोपली बघ बघ.
वापस आना ना वापस आना ना.
अरे झोपाली झोपाली जा झोपा. Good night
Tata टाटा का मामाच्या मामाच्या टाटा
मागे फिरा.
टाटा.
टाटा टाटा का टाटा. हे पल फुटर तू.
<laughs>
मामा पकड ना.
मी का पकडू? तू मामाची टीम मध्ये थोडी आहे, तू माऊच्या टीम मध्ये ना, पकडेल तुला माऊच. मी ना पकडणार, पडली तर पडली, मला नको सांगू. दिसलो कॅमेरा मी.
नाही.
हट बॅड गर्ल. तुझी गाडी आली बघ बाहेर, तुझी गाडी आली. ये आपण गाडीला भेटूया. गाईज मी काहीच बोलत नाही, तुम्ही दिदूचं तोंड बघू शकता. <laughs>
पाहिलं ऐकलं का हसायचं तुम्ही? तुम्ही हसायचा.
का काय एवढं तोंड झाले माहिती आहे का तिचा?
ए गुड्डू, देस आवाज, देस आता, आवाज दे, आवाज देस.
हा बाय.
ए ए ये तू पण चल,
नो इज्जत
तू पण ये.
चल चल तू पण चल.
चल.
गुडून काही काही पाहिजे. टी शर्ट कोणता घेतला गो?
काय माहिती
ते दिवशी कमेंट पण आले का आपलं ठरलं ना पाण्यानं आपली मस्त झालेली का तुम्ही कपडे नाही आणले, कपडे नाही आणलं.
ए तू पण चाल तर तुला पण टाकून जाता मी.
गुड्डू एक एक कमेंट, तुम्ही गुड्डूनी कपडे आणून पण
हा
ए ये,
गुड्डू इथं आल्या भाईचंच कपडे घालते, कारण कसं सांगते?
ए ये, ए तू पण ये, ये आम्ही सगळी चालले.
ए नको लाल हकलवते हकलवते हकलवते.
<laughs> आणली मामा
ए माझ्या टुटू शेटला मारते तू, कुठे मारलं, कुठे मार तू तिला, मार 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 मार
माऊ आहे ना, माऊ आहे ना, माऊ आहे ना.
माऊ आहे म्हणून मारला.
मारते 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 मारते.
<laughs>
ए मार नको, टुट्टू शेट, टुट्टू शेट आहे ना, टुट्टू शेट आहे ना.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं.
ए ए चुप.
चल चल मम्मा, आम्ही चाललो घूम.
ए
चल बेटा घूम चल.
कोण मारते तुला? तुला हात
मम्मा ये, मम्मा माझी मम्मा.
बोचका ना मार, बोचका. हा एक नंबर काम.
नक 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 पकडतोय.
ए ए टुट्टूची मम्मा आहे, टुट्टूची मम्मा, टुट्टूची.
माझी मम्मा आहे ती. ए हॅट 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 हॅट.
सोना काय करते?
आव
अरे पप्पाला आवाज दे.
ये तू तू शेट.
तुझ्या धिंगाणा तिथे घाल. मामा हात दे जरा.
हाँ सुनो, हे हट बाबा, ये तो मैं पहले ही पहचान गया, पहचान गया, पहचान गया, पहचान गया,
ए टंग दाखव तुझी, टंग दाखव. नाही नाही मारायची, मारू
माऊला काय माहिती ना.
पहचान गया, पहचान गया, पहचान गया. काय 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 आहे? कोण कोण माझ्या टुटू शेटला कोण?
ये ये तू माझ्याकडे येतो, ये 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 माझ्याकडे येतोय. चला
ए टंग दाखवील बा आता, टुट्टूची टंग दाखवील बघ.
चला आम्ही चाललो, आम्ही चाललो.
अरे थांबा नाही दोघी. अरे ही पार्टनर चांगली ती चावा घेऊन धावते. चल काय,
का पा तुम्ही टेन्शन आता पाऊस वाट बघतो ना.
चलो टुटू शेट बाय बाय. पप्पी दे.
मम्मी निघत होती, दहा मिनिटं मम्मी वाट.
यो बघ केक रेले इथं. कोक होता ना पहिले, तुम्हाला कोक आणलेला ना, यो कोक नाही, ब्लूबेरी शेक. माऊला दे, माऊला दे.
कुठला फ्लेवर होता?
हाय सांग, हाय सांग. Blue mix blueberry, mix berry होता, मिक्स बेरी. जा माऊला सांग, माऊला सांग बरं हाय त्याच्यात.
मकर कुंडले तपती कवनी कंठी कसुभवनी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
तर गाईज <coughs> आम्ही आलो घरी आणि उद्या तेरावा आहे, सो उद्या बहुतेक ब- सकाळीच जाऊ आम्ही. आणि आम्ही आलो घरी आणि इकडे बघा खाली आता जांभळं पडलेली आहेत, जांभळांचा सीझन आहे. आणि आपल्या अंगणात हे बघा, हा घराच्या समोरच अंगणात जांभळीचं झाड आहे. सो दरवर्षी खूप जांभळं पडतात. सो आम्ही आता एक दोन दिवसात जाळी बांधणार बांधणार आहोत आम्ही, जी दरवर्षी बांधतो जाळी. चला मग जाळी बांधल्यानंतर मग जांभळं वगैरे जमा होतात, खायला मजा येते. सो चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.